आदरणीय आमच्या यशोमती ताई, ज्या माझ्या मोठ्या बहिणीसारख्या, काल मी त्यांचं वै- वक्तव्य ऐकलं की त्यांनी कडाडून त्या किराण्याचा विरोध केला. किराण्याचा एक एक वस्तू त्या ठिकाणी काढून दाखवली, साडी दाखवून काढून दाखवली आणि त्या ठिकाणी त्यांनी हे सांगितलं की मी मोठ्या घरची मुलगी आहे, मी जमीनदार आहे, मी पैसेवाली आहे आणि मला या किराण्याची गरज नाही आहे, कुठल्या साडीची गरज नाही आहे. कुठल्या प्रकारे त्या ठिकाणी फराळाचं शुद्ध घीमधलं जे आम्ही घरी किराणा वापरतो तोच जनतेला देतो, शेतकऱ्याला देतो, शेतमजुराला देतो. अनेक आमच्या बहिणी आहे, त्या कुटुंबामध्ये आम्ही देतो, अनेक वर्षापासून देतो. आणि यशोमती ताईला सुद्धा अनेक वर्षापासून त्यांच्या घरी एक फराळाची किट आणि एक किराण्याची किट दरवेळेस पाठवतो की एक भावातर्फे बहिणीला भेट म्हणून, ही आपुलकी म्हणून मी त्यांच्याकडे पाठवतो. कुठेतरी आपली आपुलकी कायम राहिली.